आपण आता या आणे पठारावर आहोत. वरुंडीचा भाग आहे, पुढे शिंदेवाडी आहे. हा सगळा महिलांचा घोळका आहे. आता ह्या महिला कुठं चालल्या असतील माहीत नाही, पण एक आपण अंदाज करू शकतो. आज शेळके सरांचा कार्यक्रम राजुरीमध्ये आहे, तिकडं निघालेले आहेत. तर दोन उमेदवार आहेत, एक स्नेहल शेळके आणि स्मिता कनसे. कोण कामाचं, कोण विजय झाला पाहिजे? सुरुवात करूया ताईपासून. ताई, स्मिता कनसे का स्नेहल शेळके?
स्नेहल शेळके.
कोण विजय झाला पाहिजे?
मी नाही बोलणार बाई.
आपलं मत मांडायचं ना.
मी नाही बोलणार बाई.
तुम्ही कार्यक्रमाला चालले म्हणून त्यांचं नाव घ्या असं नाही. तुमच्या मनात वेगळं असेल तर त्यांचं नाव घ्या. तुम्हाला तुमच्या मनात असेल ते, तुमच्यावर बंधन नाही.
शेळके.
शेळके सर. आता काही महिलांनी सांगितलं शेळके, काही काही आता बाजूला निघून गेलेले आहेत. आपण जरा या ताईंशी बोलूया. ताई, तुमचं काय नाव?
अनिता शिंदे.
कुठे निघाले?
राजुरीला.
कोण विजय झाला पाहिजे, स्मिता शेळके, स्मिता कनसे का स्नेहल शेळके?
शेळके.
शेळके विजय झाले पाहिजे. मंडळी, आता इथली लोक म्हणतायत की विजय झाले पाहिजे स्नेहलताई शेळके. ताई, तुमचं काय नाव?
माझं नाव कल्पना भाऊसाहेब शिंदे.
कोणाला विजय करायचं?
स्नेहलताई शेळके.
का बरं शेळके ताईच?
कारण आहे ना, वल्लभ शेळके सर आहे ना, यांच्या कॉलेजमध्ये आमचे मुलं शिकतात, म्हणून आम्हाला त्यांनाच विजय करायचा असं हे.
अच्छा, ठरलेलं आहे. शेळके सर, तुम्ही या भागामध्ये जे पेरलंय ते उगवतंय. आम्ही समजा प्रयत्न केला यांना बाबा स्मिता कनसेंचं नाव घ्या, तर ते काही घेऊ शकत नाही, किंवा शेळके मॅडमचं नाव घ्या असंही आम्ही म्हणत नाही. आता इथं अजून एक 2-3 महिला आहेत, हे 2-3 युवक आहेत, तर यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. आता दोन युवक तर पुढे निघून गेले. भाऊ, कुठलं नाव, गाव कुठलं?
निमसेजाब.
कोणाला निवडून द्यायचं, शेळके का कनसे?
नाही, आम्ही इकडचे पारनेरचे, पारनेर.
कुठले? काय नाव?
शिंदे.
अच्छा, पारनेर.
हो.
ही लोक चालली ती कुठलं गाव?
जुन्नर.
जुन्नरचे.
हो.
तुमचा इकडे काही संबंध नाही, हरकत नाही. भाऊ, तू कुठला?
जुन्नर.
कोणाला निवडून द्यायचं?
शेळके.
मावशींशी बोलूया. मावशी, काय नाव तुमचं?
संजीवनी शिंदे.
तुम्ही कुठले?
पारनेरमध्ये.
चालले कुठं?
इकडंच चाललो.
मतदान नाही, जेवायला चालले काय? नाही, हरकत नाही मावशी, कार्यक्रमाला जा, कार्यक्रमाचा आनंद घ्या. शेवटी लोकशाही आहे, कुठं कोण विजय होईल, परंतु कार्यक्रमाला नक्की जा. चला, आता कोण विजय झाला पाहिजे, शेळके की कनसे?
कनसे.
कनसे विजय झाला पाहिजे. बघा, कार्यक्रमाला चालले शेळकेंच्या आणि विजय झाले पाहिजे कनसे, म्हणूनच चर्चा तर होणारच. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Shindewadi.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.